नमस्कार शेतकरी बंधूंनो, KB Bio-Organics कंपनीमधून मी कृषी तज्ज्ञ मोनिका रोडे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण पाहणार आहोत आंबा पिकामध्ये मोहरगळ आणि फळगळ समस्येसाठी काय उपाययोजना कराव्यात. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आपणा सर्वांना माहितीच असेल, आंबा पीक हे असे पीक आहे ज्याला जगभरामधून मागणी येत असते. तर या पिकाचे उत्कृष्ट नियोजन असेल तर त्यानुसार आपण चांगल्या प्रकारे उत्पादन देखील घेऊ शकतो. परंतु बऱ्याच वेळा असे आपल्याला पाहायला मिळते की आंबा पिकाला मोहर लागत नाही किंवा लागलेला जो मोहर आहे तर तो गळून पडतो. त्याचप्रमाणे त्या मोहराचे जर आपल्या फळांमध्ये रूपांतर झालेले असेल तर ते फळगळ सुद्धा झालेले त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असते. तर यावरती वेळीच नियोजन ठेवणं गरजेचं आहे. आंबा पिकामध्ये मोहर लागण्याचा जो कालावधी आहे तर तो साधारण डिसेंबर ते जानेवारीमध्ये आपल्याला मोहर लागलेला दिसून येतो. त्याचप्रमाणे जी फळांची सेटिंग होत असते ती साधारण फेब्रुवारी महिन्यापासून सुरू झालेली पाहायला मिळते. जसे की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील माहित असेल, आंबा पिकाचं जे शास्त्र आहे त्यामध्ये 100 फुलांमागे एक फळ याप्रमाणे त्या ठिकाणी फळधारणा झालेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच या ठिकाणी 100 1 याप्रमाणे आपल्याला गुणोत्तर पाहायला मिळतं. त्यासाठीच आंबा पिकामध्ये जास्तीत जास्त मोहर लागणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तसेच आंबा हे पीक याकडे आपण जास्त प्रमाणामध्ये निर्यातीच्या दृष्टिकोनातून पाहत असतो आणि त्याप्रमाणेच आपण नियोजन करत असतो. परंतु तुम्हाला सुद्धा माहित असेल, युरोपियन देशांमध्ये जर आपल्याला निर्यात करायची असेल तर त्या ठिकाणी सेंद्रिय आंब्याची जास्त प्रमाणामध्ये मागणी आहे. जर आपल्याला सेंद्रिय आंबा जर निर्यात करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला त्याप्रमाणे जैविक उत्पादनेच वापरणं गरजेचं आहे. साधारणतः आपण पाहिलं असेल, थंडीच्या वातावरणामध्ये आंबा पिकाला मोहर लागायला सुरुवात होत असते. याच अवस्थेमध्ये त्या आंबा पिकाला लागलेल्या मोहराची गळ होऊ नये किंवा जे काही फळं आहेत तर त्यांची गळ होऊ नये यासाठी आपण वेळीच नियोजन ठेवणं गरजेचं आहे. जर आपण नियोजन केले नाही तर त्यानुसार आपल्याला मोहरगळ असेल किंवा फळगळ यासारख्या समस्या पाहायला मिळतात. यासाठी आपण फवारणीचे नियोजन देखील करणं गरजेचं आहे. फवारणीचे नियोजन करण्यासाठी खास करून KB Bio-Organicsचे नोवाझाईम साधारण 2 मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे आपण मिसळून फवारणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या आंबा पिकामध्ये जास्तीत जास्त मोहर लागण्यासाठी तर मदत होईलच, सोबतच त्या मोहराचे रूपांतर फळांमध्ये देखील चांगल्या प्रकारे होण्यास मदत होईल. फवारणीच्या नियोजनासोबतच आपण ड्रीपद्वारे देखील नियोजन ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी यामध्ये विद्राव्य खतांचे नियोजन करत असताना 0-52-34 साधारण 5 किलो आणि त्यासोबतच मिक्स करून चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट साधारण 5 किलो प्रति एकरसाठी घेऊन 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपण ड्रीपद्वारे सोडणं गरजेचं आहे, ज्यामुळे आंबा पिकाची स्फुरद आणि पालाश या अन्नद्रव्यांची जी गरज आहे तर ती भागते. सोबतच यामुळे फळांचा जो वाढ विकास आहे तो देखील चांगल्या प्रकारे होण्यास मदत होते. या अवस्थेला आपण एक हलक्या पाण्याचे देखील नियोजन करणं गरजेचं आहे. आंबा पिकामध्ये पाण्याचे नियोजन देखील खूप गरजेचं आहे. जर तुम्ही वारंवार पाण्याचे नियोजन करत असाल तर त्या आंबा पिकामध्ये फळाला गोडवा राहत नाही. त्यामुळे साधारणतः प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही आंबा सीझनमध्ये आंब्याचे नियोजन करता तर एक हलक्या पाण्याचेच नियोजन करणं गरजेचं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे जर आपण नियोजन करत असाल तर नक्कीच आपल्या आंबा पिकामधून उत्कृष्ट आणि निर्यातक्षम उत्पादन आपण घेऊ शकता, तसेच जास्त प्रमाणामध्ये नफा मिळवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाकी आपल्या शेतकरी मित्रांना पाठवायला विसरू नका. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपल्या KB bio ऑर्गॅनिक्सची उत्पादने मागवायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. तसेच आपली उत्पादने फ्लिपकार्ट आणि अमेझॉनवरती देखील उपलब्ध आहेत. धन्यवाद.